शुभ संकेताची जोड भाग्याला, मात्र पर्याय नाही परिश्रमाला. विचार, बुद्धी आणि स्वच्छ मन बाळगणारी वायुतत्वाची रास म्हणून मिथुन राशीची विशेष ओळख आहे. यांच्या विचारांनी वारे बदलतात, बोलण्यात एक प्रकारचा वेग असतो, मनात अनेक तरंग असतात. असे हे मिथुन जातक जुलै महिन्यात प्रचंड मोठं यश प्राप्त करणार आहेत. त्यामुळे मिथुन राशीच्या जातकांसाठी जुलै महिना अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव धनस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. या काळात तुम्ही जे काही कराल, ज्यात यश मिळवाल, धन प्राप्त कराल, ऑफिसच्या प्रोजेक्टमध्ये लीडर ठराल आणि सोशल मीडियावर तुमचे फॉलोअर्स देखील वाढतील. मिथुन जातकांनी प्रचंड प्रगती करावी, परंतु मूळ विसरू नये. असं म्हणतात की पाय जमिनीवर घट्ट असावे, मग तुम्ही प्रगती कितीही करा. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता, जसं मी आत्ताच सांगितलं की धनस्थानातच राशीस्वामी बुधदेव आलेले आहेत, त्यामुळे साहजिकच तुम्हाला धन प्राप्त होणार आहे. जुनी थकबाकी असेल तर ती मिळेल. कुटुंबात सुसंवाद वाढेल, कारण बुधदेव हे वाणीचेच कारक आहेत. परंतु असं होत असतानाही मी म्हणतो तेच बरोबर असा जेव्हा अट्टहास येतो तेव्हा मात्र नाती बिघडतात. तुमच्या वाक्यांनी लोक हसतात आणि चिडतातही, म्हणून आपली वाणी गोड ठेवा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या तृतीय स्थानात मंगळदेव आलेले आहेत. मंगळदेव हे तुमचे लाभेश आहे, अर्थात पराक्रमातून लाभ प्राप्त होणं आणि लाभ प्राप्त होत असल्यामुळे पराक्रमाची प्रेरणा मिळणं या दोन्ही गोष्टी इथे होणार आहे. त्यामुळे मिथुन जातक या काळात हार्डवर्कसह स्मार्टवर्क देखील करणार आहेत. अर्थात त्यामध्ये स्मार्टवर्कचं प्रमाण जास्त असेल, कारण पापग्रह जेव्हा उपचय स्थानात येतो तेव्हा तो शुभ फळ द्यायला बाध्य असतो. या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांचे घरातील, कुटुंबातील काही जुने प्रश्न मार्गी लागतील. त्यासाठी आईचा सल्ला लाख मोलाचा ठरेल, तो दैवी सल्ला देखील असतो. घरातील सुखशांती आणि आनंद टिकून राहील, कारण अर्थातच बाहेर तुमची प्रगती होण्याची संधी निर्माण होत आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता या काळात मिथुन जातकांना शांततेने वाचन करणं या गोष्टीचं महत्त्व कळेल, कारण तुम्ही नेहमी घाईघाईत अभ्यास करीत असतात. अभ्यास हा शांततेने केला पाहिजे, तेव्हा तो विषय आत्मसात करता येऊ शकतो, ही बाब तुमच्या आता लक्षात येणार आहे. संततीकडून तुम्हाला प्रगतीची बातमी कळेल. जे जातक घरात पाळणा हलण्याची वाट पाहत होते त्यांची इच्छापूर्ती देखील घडून येताना दिसत आहे. इष्टदेव तुम्हाला सहकार्य करतील. प्रेमात समजपेक्षा गैरसमज अधिक वाढण्याची शक्यता आहे, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात मिथुन जातकांचं आरोग्य सर्वसामान्य दृष्टीने उत्तम राहील, परंतु मंगळाच्या चतुर्थ दृष्टीमुळे उष्णता वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांकडून तुम्हाला काही मदत प्राप्त होणार आहे, ज्यामुळे कर्जाचा ताण कदाचित कमी होऊ शकतो. स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्याची शक्यता देखील वाढलेली आहे. अर्थात अभ्यासात सातत्य ठेवणं ही त्याची प्रथम गरज असेल, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे मिथुन जातक नोकरी करत आहेत त्यांची या काळात प्रगती होईल, परंतु कामाचा ताण वाढणार आहे. कदाचित शनिवार रविवारची सुट्टी देखील मिळणं अशक्य होईल, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्यायला हवी. व्यावसायिक जातक जे डिजिटल क्षेत्राशी किंवा मार्केटिंग क्षेत्राशी निगडीत आहेत त्यांच्यासाठी जुलै महिना विशेष प्रगतीचा म्हणता येईल, म्हणून त्यांनी या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास सर्वाधिक शुभग्रह गुरुदेव तुमच्या राशीत बसलेले आहे. त्यांनी तुमच्या पत्रिकेतील धर्मत्रिकोण पूर्ण केलेला आहे. एकीकडे ते तुमच्या व्यक्तिमत्वाला सकारात्मक करतात, शिक्षणात यश देतात, संततीबाबत आनंदाच्या बातम्या देतात, वैवाहिक आयुष्यात सुख निर्माण करतात आणि भाग्य देखील समृद्ध करतात. विशेष बाब म्हणजे गुरुदेव हे रविदेवांच्या युतीत आहे. रवी आणि गुरुची ही युती तुमच्या राशीत 16 जुलैपर्यंत आहे.
जो एक अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. मात्र भाग्यस्थानात राहू ग्रह विराजमान असल्यामुळे अडथळे देखील निर्माण होतील. तसंही मिथुन जातकांचं हे वैशिष्ट्य आहे की त्यांच्या आयुष्यात भाग्य समृद्ध होणं आणि अडथळे निर्माण होणं या दोन्ही गोष्टी एकाच वेळी घडत असतात, कारण त्यांच्या आयुष्यात भाग्येश आणि अष्टमेश हा एकच ग्रह आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीच्या कर्मस्थानात शनिदेव विराजमान आहे. शनिदेव हे विलंबाचे कारक आहे, त्यामुळे अनेक वेळा समोर संधी उभी असताना मिथुन जातक कळत न कळत कामात विलंब करतील. एकदा का जर विलंब झाला तर यशामध्ये न्यूनता निर्माण होते, त्यामुळे या बाबीकडे विशेष लक्ष द्यावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक राहील. साधारणपणे दुसऱ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यात तुमची विशेष इच्छापूर्ती होणार आहे. अर्थात त्यासाठी परिश्रमाला पर्याय नाही हे देखील सत्य आहे. म्हणून या काळात तुम्ही संपूर्ण लक्ष परिश्रमावर केंद्रित करावं, तेच तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता काही खर्च हे अत्यावश्यकच असतात. या काळात काही अनपेक्षित खर्च देखील होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. परदेशात जाण्याच्या उद्देशाने जर तुम्ही विजासाठी अप्लाय केलेला असेल किंवा त्या दृष्टीने काही प्रयत्न केले असतील तर त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीसाठी तुम्ही परदेशात अर्ज केलेला असेल तर तुम्हाला इंटरव्ह्यूचा कॉल येण्याची देखील शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील 6, 15 आणि 24 हे दिवस विशेष शुभदायक, सुखदायक आणि यशाचे राहतील, तर 3, 13, 22 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील. म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करायची आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींचं अशुभता कमी करण्याची, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्याचा विचार केला असता मिथुन राशीच्या जातकांनी शालेय विद्यार्थ्यांना, विशेषतः 5वी ते 7वीतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत करावी. त्यामुळे बुधग्रह प्रसन्न होईल. हिरव्या वस्तूचं देखील तुम्ही दान करू शकता. तसंच ओम ब्राम ब्रीम ब्रौम सह बुधाय नमः या मंत्राचा प्रत्येक बुधवारी 11 वेळा जप करावा. तुमच्या मनात सतत नवनवीन आयडिया येत असतात. राशीत आलेले गुरुदेव त्यासाठी तुम्हाला सहकार्य करणार आहेत. गुरुदेवांसाठी गाईला हिरवा चारा खाऊ घाला. हे उपाय तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहतील, म्हणून तुम्ही ते केले पाहिजे. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.